सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामीच्या हृदयाचा दरवाजा तुमच्यासाठी कायम उघडा असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकतीस मार्च सोमवार, सोन्यासारखा दिवस म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. सर्व स्वामी भक्तांसाठी हा दिवस खूप असा महत्त्वाचा असतो. सर्व स्वामी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. तर काय करायचं आहे आपल्याला, ज्यांना अकरा ते एकतीस मार्च ही सेवा करायला जमली नाही त्यांनी एकवीस ते एकतीस मार्च ही अकरा दिवसाची Swami Seva करायची आहे. काही कारणास्तव तुम्हाला ही सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही हे अकरा दिवसाची Swami Seva ही करू शकतात. तर काहीच्या मनात खूप इच्छा असते की मला स्वामीची सेवा करायची, परंतु काय होतं ना, ती लोकं असतात ती ऑफिसला जात असतात. एखाद्या कामानिमित्त जर ते लोकं बाहेर पडले तर रात्री ते आठ ते नऊपर्यंत घरी येत नाहीत. त्यांना मुलाला पण वेळ देता येत नाही, एवढं त्यांच्या मागं काम असतो. परंतु त्यांना त्यांच्या मनात असं असतं की स्वामीची सेवा करायची असते, परंतु वेळेअभावी किंवा कामानिमित्त ती सेवा करायला त्यांना जमत नसेल. तर अशा सेवेकरांनी काय करायचं ते आज आपण पाहणार आहोत. अकरा ते एकतीस हे अकरा दिवस आपण जर ही सेवा केली, आपल्याला ही सेवा पाच ते दहा मिनिटच फक्त करायची आहे. तर काय करायचं, स्वामी महाराजांनी तुम्हाला तुमच्या हातून जी काही सेवा करायची ते ते ठरवत असतात, तुम्ही नाही. तुम्ही म्हणता मी ही सेवा करणार आहे, परंतु तुम्ही हे ठरवत नाही, तर स्वामी महाराज तुमच्या त परे तुमच्या मार्फत ती सेवा हे करत असतात. तुमच्या हाकेला सुद्धा स्वामी महाराज हे धावून येतील, एवढी ही प्रभावी सेवा आहे. तुमचे प्रत्येक संकट दूर करतील, तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. तर हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. आपण रोज सेवा करतो, परंतु स्वामी प्रकट दिनापर्यंत आपण जी काही संकल्पयुक्त सेवा करतो ना, त्यामुळे त्याचं फळ तर आपल्याला नक्कीच मिळतं, कारण ही सेवा खूप प्रभावी असते, त्यामुळे त्यांचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. परंतु काही सेवा असतात आपण ते खूप करतो, परंतु आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, कारण आपण ती सेवा विश्वासाने आणि श्रद्धेने करत नाही. तर तुम्ही जर विश्वासाने आणि श्रद्धेने सेवा केली ना, तर एक ना एक दिवस तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ नक्कीच मिळेल. शून्यातून महाराज तुम्हाला एवढं देतील की तुम्हाला मागायला पण काही उरणार नाही. एवढं तुम्ही स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. जर तुमचा विश्वास, श्रद्धा आणि कर्म जर चांगले असेल तर स्वामी महाराज तुम्हाला सर्व देतील, कारण स्वामी महाराजांना त्या तीन गोष्टी खूप प्रिय आहेत. मग तो कोणीही असो, गरीब असो वा श्रीमंत असो, तुम्हाला महाराज खूप देतील. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. परंतु तुम्ही एवढ्या सेवा करता, परंतु तुमच्या मनात कुणाविषयी द्वेष असेल, निंदा असेल तर तुम्ही कितीही सेवा करा, त्याचा काही फायदा होणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. स्वामी महाराज प्रत्येक जीवावर प्रेम करतात.
त्यामुळे ही गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. अकरा ते एकतीस मार्च काय सेवा करायची, तर कोणती सेवा चालू करायची ते पाहणार आहोत. काही ना काही कारणास्तव काही सेवा ह्या करायला जमत नाही. म्हणजे एकवीस ते एकतीस मार्च ही सेवा, अकरा ते एकतीस मार्च ही सेवा तुम्हाला काही कारणास्तव करायला जमली नाही, त्यांनी आता एकवीस ते एकतीस मार्च अशा अकरा दिवसाची सेवा चालू करायची आहे. तुमच्याकडे जर श्री स्वामी समर्थ पोथी नसेल, सारामृताची माळ नसेल, परंतु तुम्हाला सेवा करायची तर काय करायचं बघा. अशा सेवेकऱ्याने काय करायचं तर ही सेवा तुमच्याकडून स्वामी महाराज करत असतात, हे तुम्हाला अगोदरच म्हणले. स्वामींनी तुमची निवड केली हे खूप महत्त्वाचं आहे. स्वामी महाराजांची सेवा करायची असेल तर आपल्याला फक्त पाच मिनिटं द्यायचं आहे आपल्याला इथं, कारण सेवा करण्या अगोदर आपल्याला ही संकल्पयुक्त सेवा करायची. संकल्पयुक्त सेवा केली तर ती नक्कीच फलदायी ठरते. अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करताना काय करायचं, कारण आपण मंदिरात साखर, खडी साखर किंवा नारळ घेऊन जातो आणि आपण स्वामी महाराजांना सांगतो मी ही सेवा करणार आहे, ती माझी सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, ही ही गोष्ट मला पाहिजे, ह्यासाठी मी सेवा करते, ती पूर्ण करून घ्या. तर अखंड शब्द वापरायचा नाही. स्वामी महाराज हे अंतर्यामी आहेत, त्यामुळे तुम्ही तुमची इच्छा जरी स्वामींना नाही सांगितली तरी त्यांना सर्व तुमच्या मनातलं कळतं. त्यामुळं मी तर म्हणते तुम्ही फक्त श्रद्धेनं आणि मनोभावे सेवा करा. स्वामी महाराजांना तुमची इच्छा सांगू नका, परंतु तुमची इच्छा असेल तर तुम्ही सांगू शकता. ज्यांना मंदिरात जायला जमत नसेल त्यांनी घरी संकल्पयुक्त सेवा करायची. हातात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, अक्षदा, फूल, हळदी कुंकू टाका, तुळशीपत्र असेल तर टाका. हे घ्यायचं आहे हातात आपल्याला उजव्या, गोत्र, नाव, तुमची इच्छा सांगायची आणि ते पाणी आपल्याला तामणात खाली ठेवलेलं सोडून द्यायचे आणि हे तुम्ही झाडाला टाकू शकता. अशी आपल्याला ही संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर आता सकाळी लवकर उठायचे, कारण सकाळी केलेली सेवा ही फलदायी ठरते, कारण आपलं मन त्यावेळेस प्रसन्न असते, म्हणून सेवा ती फलदायी ठरत असते. तर काय करायचं, स्वामी समर्थ सा आपल्याला मंत्राचा इथं जप करायचा आहे. आपल्याला ह्या मंत्राने एक दिवसातच आपल्याला प्रचिती येईल. स्वामी समोर पाच मिनिटं आपल्याला आसन घालून डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपायचा आहे. बघा तुम्हाला नक्कीच त्याने फरक पडेल आणि अकरा दिवस तर तुम्ही बघाल तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण करतील. सर्वप्रथम कुलदेवीला, गणपतीला नमस्कार करा, एक अग अगरबत्ती लावा, पाच मिनिटं बसा आणि हा श्री स्वामी समर्थ हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर कोणती सेवा आहे ती पाच मिनिटाची, तर ती सेवा अशी आहे. अगोदर आपण देवपूजा करून घ्या, अगरबत्ती लावा, बसायला आसन घ्या आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला पाच मिनिटं करायचा आहे. डोळे बंद करा. तुम्हाला जर अकरा दिवस म्हणजे टाईम असेल, वेळ असेल तर तुम्ही रोज एक स्वामीचरित सारामृत करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. जमत नसेल तर तीन अध्याय रोज वाचा, जमत नसेल तर एक अध्याय वाचा. तुमच्याकडे खूप ऑप्शन आहेत, परंतु फक्त तुम्ही ती सेवा करा, महाराज तुम्हाला मेवा देतील. एवढं ऑप्शन आहे तुमच्याकडं तरीही तुम्ही सेवा करत नाहीत. फक्त तुम्हाला वेळ नाही असं सांगतात. कारण मोबाईल जर बघायला गेलं पाच मिनटं आपण म्हणतो रील्स बघतो, परंतु एक तास झालं तरी आपण उठत नाही, कारण आपण म्हणतो की आपल्याला वेळ नाही, परंतु एक तास आपल्याला रील्स बघायला वेळ असतो, पण तुम्हाला पाच मिनटं सेवा करायला वेळ नसतो. आणि नंतर म्हणता आमच्या घरात खूप प्रॉब्लेम आहेत, आमच्याकडं आर्थिक अडचण आहे, आमच्या घरात भांडणे होतात, लहान मूल ऐकत नाही, चिडचिड करतं, शिक्षणात त्यांचं लक्ष लागत नाही. तर अशा वेळी आपल्याला हेच कारण असतं की मोबाईलमध्ये ते रील्स बघून आपले विचार तसे होतात आणि घरातील वातावरणही तसंच होतं. त्यामुळे जरा घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचं असेल तर आपलं मन पण प्रसन्न ठेवा. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. हे पाच मिनटं आपल्याला बसून डोळे बंद करून नामस्मरण करायचे, काही अवघड नाही. श्री स्वामी समर्थ हे फक्त सहा अक्षरी मंत्र म्हणायचे आपल्याला. आणि तुम्ही दिवसभर कुठलेही काम करत असाल तर चोवीस तास तुम्हाला श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करायला काही हरकत नाही. त्याला मासिक पाळी नाही, विटाळ नाही, सुतक नाही, काही नाही, त्याला कुठलीही अडचण नाही. ही सेवा तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तिळभर जरी तुम्ही Swami Seva केली ना तरी स्वामी महाराज तुम्हाला एवढं देतील की तुम्हाला काही मागायला भेटणार नाही. फक्त तुम्ही सेवा करायला प्रयत्न करा. सेवा केली तर मेवा हा नक्कीच मिळतो. त्यामुळं काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं तरच आपल्याला भेटतं ना. त्यामुळे प्रत्येक संकटावर स्वामी श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला नक्कीच कामी येईल. त्यामुळं तुम्हाला स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायला जमत असेल तर तुम्ही तो पण म्हणू शकता. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत यांचं रोज एक म्हणजे तुम्ही एक पोथी वाचली तरी अकरा दिवसात तुमचे अकरा पारायण कंप्लीट होतात. संकल्पयुक्त सेवा करा, नक्कीच त्या पण तुमच्यासाठी फळ तुम्हाला नक्की देतील. आणि तुम्ही जर म्हटला मी खूप Swami Seva केली, मला फळ मिळत नाही, बघा एक ना एक दिवस तुमचा नक्कीच येईल ज्या दिवशी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या असतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.